दत्तनगर आंबेगाव बुद्रुक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती रक्तदान शिबिराने साजरी. शांतमल सोनकांबळे सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी भीम जयंतीचे आयोजन केले जाते. यावर्षी देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भीम जयंतीच्या निमित्ताने सकाळी नगरसेवक युवराज बेलदरे यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच रक्तदान शिबिराचे उद्घाटन देखील करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये परिसरातील अनेक युवकांनी सहभाग घेऊन प्रत्यक्ष रक्तदान केले. संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत डीजे साऊंड सिस्टीम आणि लाईट शोचे आयोजन करण्यात आले होते. ही विद्युत रोषणाई पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्फूर्तिगीताने नागरिक भारावून गेले. या कार्यक्रमाप्रसंगी नगरसेवक युवराज बेलदरे, नगरसेवक संतोष फरांदे, मयूर वाघमारे, दक्षिण पुणे आरपीआय आठवले गटाचे युवा नेते रामनाना सोनकांबळे, भाजपा नेते अरुण राजवाडे, भाजपा नेते प्रवीण वनशिव, सुधीर कोंढरे, अनिल कोंढरे, उद्योजक रणजित पायगुडे, मंगेश बेलदरे, प्रमोद कामठे, गोपाळ लिपाणे, आकाश वनशिव, राजाभाऊ कांबळे, बाळासाहेब शिरोळे, मयूरभाऊ वाघमारे, सागर वर्धन, आनंद सोनकांबळे, सिद्धार्थ वर्धन, अविनाश नडगेरी, किरण सोनकांबळे, लोकेश तळेकर, दीपक सोनकांबळे, शांतू धोडमनी, दत्ता बनसोडे, राजू भगळे, प्रकाश होळीकेरी, लक्ष्मण सोनकांबळे, सुनील नाटेकेरी, श्रीकांत सोनकांबळे, नागराज गौडा, पंकज पवार, शंकर ढाले व शांतमल सोनकांबळे सामाजिक प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी शांतमल सोनकांबळे प्रतिष्ठानच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तीनशे त्रेपन्नाव्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी भव्य अशा रक्तदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी सर्वप्रथम आपल्या सर्वच बांधवांना बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक अशा त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं तर शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा महामंत्र बाबासाहेबांनी संपूर्ण समाजाला त्या ठिकाणी दिला आणि त्या पद्धतीनं आज जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं जो काही हा महामानवांनी दिलेला संदेश आहे त्याचं तंतोतंत पालन करून आज आपले सर्वच समाज बांधव अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी समाजात वावरताना दिसतात.
एक समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशातनं आमचे रामभाऊ सोनकांबळे असतील, त्याचप्रमाणे मयूरजी वाघमारे असतील, त्यांचे सर्वच सहकारी आज अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रत्येक वर्षी बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं विविध सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी राबवत असतात आणि निश्चितच समाजाचं देणं लागतो या उद्देशानं कायम समाजासाठी काम करत असतात. मी मनापासून त्यांच्या या स्तुत्य अशा उपक्रमास शुभेच्छा देतो. या ठिकाणी आमचे सहकारी माजी नगरसेवक संतोषभाऊ फरांदे असतील, सर्वच समाजातील आमचे सर्व मित्रपरिवार असेल, सगळे युवक सहकारी असतील, यांना मी परत एकदा जयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. बाबासाहेबांना त्या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
महामानव आदरणीय बाबासाहेबजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने आज या ठिकाणी सगळे आपण जमलेलो आहोत. खरं तर बाबासाहेब आंबेडकर भारतामध्ये जन्मले हे खरं तर आपल्या भारतवासियांचं खरंच आपण नशीब म्हणावं लागेल, कारण की इतका विद्वान, अतिशय बुद्धिमान असा महामानव आपल्या भारतामध्ये जन्माला आला. अशा या भारतवर्षाचं त्या निमित्तानं मी सर्वांचं या ठिकाणी आज शुभेच्छा देतो. सर्व आंबेडकर जनता असेल, सर्व बहुजन समाज असेल, सर्व भारतवासी असतील, यांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं त्यामुळे आपल्या सर्वांचा आभार मानतो.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रथम मी सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. आज शांतमल सोनकांबळे सामाजिक प्रतिष्ठान आयोजित भव्य रक्तदान शिबिर याचे आयोजन केलेलं आहे. तसेच मोफत हिमोग्लोबिन शुगर चेकअप याचेही नियोजन केलेलं आहे. आपण दरवर्षी असे सामाजिक कार्य कार्य जयंतीनिमित्त राबवत असतो आणि संध्याकाळी पण आपण सर्वसामान्य लोकांना एक एन्जॉय म्हणून एक कार्यक्रम ठेवलेला आहे, त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा आणि आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून सर्वांनी आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही सर्वांना मी विनंती करतो. धन्यवाद.
विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच शांतमल सोनकांबळे प्रतिष्ठानतर्फे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. सर्वांनी याचे लाभ घ्यावे असे नम्रते विनंती. जय भीम.